नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापुरामध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झालेली jankalyan multistate cooperative credit society ही एक नामवंत अशी आर्थिक सोसायटी आहे. कमी कालावधीतच या संस्थेनं केलेली प्रगती आणि वाटचाल ही खरंच वाखाणण्याजोगी आहे. jankalyan multistate cooperative सोसायटीच्या या वाटचालीमध्ये संस्थापक अध्यक्ष राजेंद्र हजारे यांचं मोलाचं योगदान आहे. यासह सर्व संचालक मंडळ तसंच सभासदांचं देखील यामध्ये मोठं योगदान आहे. याच jankalyan multistate cooperative सोसायटीच्या सन दोन हजार पंचवीस सालच्या कॅलेंडरचं प्रकाशन लातूर येथे महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. अत्यंत अद्ययावत आणि प्रत्येक दिवसाचा लेखाजोखा मांडणारी आणि दर्शवणारी अशी ही jankalyan multistate cooperative credit सोसायटीची दिनदर्शिका असल्याचे गौरवोद्गार यावेळी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी काढले आणि संस्थेच्या पुढील वाटचालीस त्यांनी यावेळी शुभेच्छा देखील दिल्या. यासोबतच सर्व जनतेला त्यांनी नववर्षाच्या शुभेच्छा यावेळी दिल्या. याप्रसंगी jankalyan multistate cooperative credit सोसायटीचे चेअरमन राजेंद्र हजारे, संचालक लक्ष्मीकांत जाधव, लातूरचे प्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट सुरेश पाटील साकोळकर आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.